तर मग फायनली animal movie OTTवर आलेला आहे आणि मला खात्री आहे तुम्ही सर्वांनी हा मूवी नेटफ्लिक्सवर किंवा गुगल बाबाच्या शक्तीने निश्चितच सर्वांनी बघितलेला असेल.
यार, जोक नहीं, रोग है। I really wish he had died that day.
आणि ही मूवी बघितल्यानंतर सर्वांना एक प्रश्न पडला आहे, तो म्हणजे हा म्हातारा व्यक्ती नेमका आहे तरी कोण? रणविजय की त्याचा बॉडी डबल अजीज? ऑब्व्हियसली हा मूवी संदीप रेड्डी वांगा यांनी डायरेक्ट केलेला आहे, तर या मूवीची एंडिंग अगदी काहीही असू शकते. तर हा नेमका कोण आहे या प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओमध्ये केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप नका करू आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मी ही मूवी 0.25च्या स्पीडने बघितली आणि यामधले HIDDEN DETAILS पाहून मी लिटरली शॉक झालो, कारण या मूवीमध्ये एवढ्या मायक्रो हिडन डिटेल्सवर काम केलेलं आहे ज्या की I am sure तुम्ही नोटीस नसतील केल्या. तर चला सुरू करूयात. डिटेल नंबर 1, जेव्हा ही मूवी सुरू होते तेव्हा इथे आपण रणविजय आणि त्याच्या टीमला स्वस्तिक स्टीलची 1956 ते 2056 पर्यंत 100 इयर्स कंप्लीटची पार्टी सेलिब्रेट करताना पाहतो आणि रणविजय त्याच्या भावांना सांगतो की असा एकही बर्थडे नाही गेला तो त्याच्या वडिलांना सुखाने विश करू शकला असेल. आणि या इथे रणविजय 71 वर्षाचा आहे. तर या ठिकाणी आपण इथे रणविजयचे 7 भाऊ पाहू शकतो, जे की मूवीमध्ये आपल्याला 11 जण दाखवलेले आहेत आणि 2 जणांना अजीजने आपल्याला एंडला मारताना दाखवलेलं आहे. आणि या ठिकाणी रणविजयचा एक मित्र त्याला बोलतो की सकाळचे 7 वाजले आहेत आणि आणखी किती पिणार आहेस. यावरून हे क्लिअर होते की यांनी रात्रभर पार्टी केलेली आहे आणि रात्रभर न झोपल्यामुळे इथे हा व्यक्ती डुकल्या जातोय. यावरून आपल्याला डायरेक्टरच्या या मूवीबद्दल असलेलं अटेन्शन टू डिटेल लक्षात येते. डिटेल नंबर 2, हा सीन आहे 1996 मधला, जेव्हा रणविजय फक्त 11 वर्षाचा आहे आणि त्याच्या क्लासरूममध्ये इथे आपण ड्रॉइंग्स, पेंटिंग्स आणि गुड थॉट पाहू शकतो. नंतर टीचर क्लासमध्ये विचारते डिफाईन ॲनिमल आणि रणविजय ॲनिमलचे डेफिनेशन सांगायला लागतो. तेवढ्यातच तिथे त्याच्या दोन्ही बहिणी येतात आणि रणविजय त्याच्या वडिलांच्या बर्थडेसाठी तिथून निघतो. तेवढ्यातच कॅमेरा रणविजयच्या बॅगकडे झूम होतो आणि त्या बॅगवर आपण इथे क्लिअरली स्पेस सूट पाहू शकतो, जे की मेकर्सद्वारे आपल्याला दर्शवते की रणविजयला लहानपणापासूनच एरोस्पेसबद्दल किती आवड होती. डिटेल नंबर 3, या सीनमध्ये इथे ही कार दाखवलेली आहे. हे मर्सिडीजचं W124 E class model आहे, जे की इंडियामध्ये 1995 मध्ये लॉन्च झालं होतं आणि तेव्हाच्या काळात या गाडीची किंमत होती 20 लाख रुपये, जे की आजच्या काळाच्या हिशोबानं अप्रॉक्स 1.5 कोटी रुपये होतात, जे की स्वस्तिक स्टीलच्या ओनरच्या स्टेटसनुसार एक बरोबर डिटेल आहे. डिटेल नंबर 4, जेव्हा बलवीर सिंग रणविजयच्या रूममध्ये येतो तेव्हा आपण रणविजयच्या रूममध्ये काय अशा डिटेल्स नोटीस करू शकतो, जसं की इथे असणारा मायकल जॅक्सनचा मोठा फोटो, ज्याच्यावरून आपल्याला कळते की रणविजय लहानपणापासूनच मायकल जॅक्सनचा केवढा मोठा फॅन होता. इथे आपण नोटीस करू शकतो की रणविजयचं स्पोर्टवर असलेलं प्रेम आणि त्यामुळे मिळालेल्या त्याच्या ट्रॉफीज, त्याचं म्युझिकवर असणारं प्रेम, त्याला आवडणारी बाईक आणि जे की मी याआधी मेन्शन केलंय लहानपणापासूनच त्याची एरोस्पेसमध्ये असणारी आवड, या सर्व मायक्रो डिटेल्स मेकर्सने आपल्यापर्यंत अत्यंत योग्य प्रकारे लक्षपूर्वक मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे संदीप रेड्डी वांगा यांच्यासाठी एक लाईक तर बनतोच. डिटेल नंबर 5, जेव्हा इथे रणविजय सर्वांना स्कूल सॉन्गसाठी बोलवतो आणि स्कूल सॉन्ग सुरू करतो, तर हे सॉन्ग आपण याआधी या मूवीमध्ये ऐकलंय, जेव्हा रणविजय आपल्याला स्कूलमध्ये दाखवलेला आहे.
पास हो गया और कौन फर्स्ट आया?
वैसे टाइम
नेक्स्ट डिटेल आहे या सीनपासून, जे रणविजयच्या वडिलांचा 60वा बर्थडे आहे आणि हे वर्ष आहे 2015 आणि त्यामुळे आपण इथे रणविजयच्या बहिणीच्या हातामध्ये iPhone 6 पाहू शकतो, जो की तेव्हा लेटेस्ट लॉन्च झाला होता. नेक्स्ट डिटेलमध्ये आपण पाहतो रणविजयचा जिजा त्याच्यासोबत भांडत असतो. Spacecraft engineer thinks he knows everything ना. त्या डायलॉगमध्ये आपल्याला रणविजयचं प्रोफेशन क्लिअर होते आणि हेही क्लिअर होते की त्याला त्याच्या बिझनेसपेक्षा आवडत्या क्षेत्रात जास्त इंटरेस्ट आहे. आणि समोर रणविजय म्हणतो की याला ती माकडाची गोष्ट माहिती आहे का? यावरून हे तर नक्कीच कन्फर्म होऊ शकलं असतं की हा म्हातारा अजीज नाही तर रणविजयच आहे. पण इथे रणविजय एका अलग माकडाची गोष्ट सांगतोय. तो तलवार घेऊन राजाची रक्षा करत असतो आणि एके दिवशी झोपेत राजाच्या नाकावर माशी बसल्यामुळे तो त्याच तलवारीने राजाचं नाकच कापतो. त्यानंतर नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जिथे आपण रणविजयला त्याच्या बहिणीसोबत कॉलेजला जाताना पाहतो. त्याच वेळेस तिथे बॅकग्राऊंडला एक विसलचा साऊंड येतो, जो की ॲक्च्युली संदीप रेड्डी वांगा यांनी स्वतः काढलेला आहे. यावरून आपल्याला त्यांचं या मूवीबद्दल असणारं डेडिकेशन लक्षात येते. नेक्स्ट डिटेल येते या सीनमध्ये, जेव्हा रणविजय गीतांजलीला त्याच्या वडिलाला भेटवतो. या सीनमध्ये आपण शक्ती कपूरचे एक्सप्रेशन नोटीस करू शकतो, जे की आधी तर एकदम नॉर्मल आहेत, हॅपी आहेत, पण जेव्हा बलवीर सिंग गीतांजलीकडे पाहून काहीच रिॲक्ट नाही करत तेव्हा आपण इथे शक्ती कपूर यांचे एक्सप्रेशन पण बदलताना पाहतो, जे की आपल्याला एका ॲक्टरची नॅचरल ॲक्टिंग शो करते. सोबतच या सीनमध्ये आपण स्वस्तिक सोबत काम करणारे जुने वर्कर्स पण पाहू शकतो. तर ऑब्व्हियसली हे बलवीर सिंगचं ऑफिस आहे, त्यामुळे एका बिझनेसच्या ओनरच्या ऑफिसमध्ये असणाऱ्या गोष्टी आपल्याला मेकर्सने दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून. पण एक मिनिट, मी हा सीन याआधी कुठेतरी बघितलेला आहे, आत्ता आठवलं की इथं बघितलेलं आहे. नेक्स्ट डिटेल येते या सीनमध्ये, जेव्हा रणविजय आपल्याला त्याच्या टीम मेंबरसोबत एक अटॅक प्लॅन करताना दिसतो आणि जेव्हा हे सगळे एक सोबत आपल्याला जाताना दिसत आहेत, तर तुम्ही इथे या व्यक्तीला नोटीस करू शकता जो एक्झॅक्ट रणविजयच्या सोबत उभा आहे. पण जसा कॅमेरा अँगल चेंज होतो तसाच हा व्यक्ती आपल्याला मागे दिसतो आणि काही वेळानंतर जेव्हा आणखी एकदा कॅमेरा अँगल चेंज होते तेव्हा आपण त्याच व्यक्तीला परत एकदा समोर पाहू शकतो. नेक्स्ट डिटेल येते या सीनपासून, जेव्हा टीम मेंबर म्हणतो ladies and gentlemen, we are here to do something, it is just 2 minute job. आणि नंतरच्या सीनमध्ये आपण हे नोटीस करू शकतो की रणविजयला त्याच्या जिजाला मारायला ॲक्युरेट 2 मिनिट लागलेत. याला म्हणतात perfect time detailing. Next detail येते या सीनपासून, जेव्हा रणविजय त्याच्या भावांसोबत उभा आहे आणि इथं जेवण करत आहे आणि इथे आपण नोटीस करू शकतो की रणविजयच्या बॅकग्राऊंडला एक लोगो फॉर्म होत आहे, जो की ॲनिमल नावाचा लोगो आहे. हे की डायरेक्टली आपल्याला इंडिकेट करते की रणविजयचं ट्रान्सफॉर्मेशन इथं पूर्णपणे ॲनिमलमध्ये झालेलं आहे. आणि त्यानंतर आपण इथे एक गन फायरिंगचा आवाज ऐकू शकतो. हा गन फायरिंगचा आवाज आहे रणविजयच्या जिजाच्या भावाचा, ज्याला काही वेळापूर्वी आपल्याला दाखवण्यात आलं होतं आणि आता त्याने इथे सुसाईड केलंय. आणि मूवी चालू झाल्यानंतर 55 मिनिटांनी मूवीचे टायटल येते ॲनिमल. या होत्या काही हिडन डिटेल ज्या पार्ट 1 मध्ये मी नोटीस केलेल्या आहेत. So stay tune for part 2 and don't forget to share this video with your friends, कारण तुमच्या एका लाईकने आणि एका शेअरने आम्हाला खूप फरक पडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.